नमस्कार मैत्रिणींनो, मी आपली मैत्रीण, आपली शुभचिंतक सुलोचना कदम, मनसे शाखा, वार्ड क्रमांक वन सिक्स्टी फाय. मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? उम्मीद करते की तुम्ही चांगले असाल, सुरक्षित असाल आणि व्यवस्थित असाल. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की अ, बदलापूरमध्ये जी घडलेली घटना आहे, शाळेमधील दोन मुलीवर अत्याचार जो झाला आहे, तो अत्याचार, माणसाची बुद्धी ही जी आहे ना बुद्धी, ती कधी बदलेल आणि कधी ती वासनामध्ये तब्दील होईल हे सांगू शकत नाही. तर मैत्रिणींनो, प्लीज प्लीज आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे की ॲटलिस्ट थोडासा वेळ काढून आपल्या मुलींना एकट्यांना किंवा कोण्या रिक्षाला हायर करून रिक्षामध्ये पाठवू नका. कितीही ओळखीचा असू दे, एक ही मनामध्ये आता भीती राहिली आहे की करायचं काय, कसं हे करायचं, कारण शेवटी आपली मुलगी आहे आणि दुसऱ्यांची जरी मुलगी असली ना तरी ती आपलीच मुलगी आहे. तर माझं असं म्हणणं आहे की रस्त्यावर जर असं कोणी दुष्कर्म करीत असेल आणि आपण ते बघून कधी कधी कानाडोळा करून निघून जातो, तर मैत्रिणींनो, अशा वेळेस जर ती घटना घडली, तुम्हाला दिसत असेल काहीतरी वेगळं असं वाटत असेल, कधी कधी वाटतं ना हा काय बाई असं, तर तेव्हा तिथे त्याला जाऊन पर्सनली विचारा, बाबा काय करतोयस, काय चाललंय हे. जास्तीत जास्त काय होईल, तो सांगेल आंटी, ताई, माई, काही नाही चाललंय असं नाही. त्यावेळेस त्या मुलीला पण विचारा. ते आपलं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य तुम्ही नक्की पार पाडा. म्हणूनच म्हणते की मुलगी कुठेही सुरक्षित राहिलेली नाही आहे, पण सुरक्षित मुलीला घडवायचं असेल तर थोडं तिला अ, अनेक क्लासेस लावा, जसं कराटे लावा किंवा अजून आपल्या बॅड टच, गुड टच ह्याची तिला जाणीव द्या. आता शाळेत तर चालूच आहे, पण तरीही कधी कधी शाळेत न समजत असल्यामुळे मुलींनी कसं एक हे असतं, तर आपण घरीसुद्धा ते बॅड टच गुड टचचे धडे त्यांना द्या, जेणेकरून त्यांच्या अ, मनामध्ये ते रुजेल.